बंदिश बँडिट्स पण चाललं, मग कट्यार काळजात आणि बंदिश बँडिट्सचं कंपॅरिझन होऊ शकतं.
बंदिश बँडिट ही अगेन हिंदी सिरीज झाली ना, तू कम्पेअर कुठं करतो?
हा, तुला साऊथची पाहिजे, बरोबर.
हा,
बरं, मुळात साऊथचा पण मुद्दा नाही. मी आता एक सांगतो, लास्ट आपण मराठी सिनेमा थिएटर बघितलेला कुठला? आपण तिथं सुरू करू.
मी BSc pass बघितलं, BSc agri, sorry.
हा,
आणि मला आवडला होता तो. मला काय झालं ना, मला त्या चार भिंतीतल्या बाहेर एकदा सिनेमा गेला ना मराठी, मला फार आवडायला लागला.
हे बघ, प्रेक्षकांच्या एवढ्या माफक अपेक्षा आहेत, किती बेसिक आले. म्हणजे प्रेक्षकांना तुम्ही ह्या लेवलला आणून सोडले की आता थोडं जरी बरं केलं तरी आम्ही तुम्हाला बाहेर म्हणू.
बरोबर.
आणि BSc मध्ये कथा होती, दुसरी गोष्ट, सिनेमा बनवलाच उत्तम होता ना, कथाही होती.
इथनं सुरुवात नाही होऊ शकत का?
आणि मला परत तेच झालं की मला एखादं आत्ताही, आता नाव नको घ्यायला त्या सिनेमाचं, पण तो सिनेमा त्याचा ट्रेलर बघितला मी.
हम्म.
माझ्या ब्रेननी हे प्रिडिक्ट करायला सुरुवात केलेली आहे की ह्याच्यामध्ये एक घर असणार, त्या घरात एक आई असणार, एक आजी असणार, मुलगा असणार, त्या मुलाचं लग्न करायचं असेल किंवा त्याच्या वैवाहिक जीवनात काहीतरी प्रॉब्लेम चालला आणि आपण किती मॅच्युअरली तो विषय हँडल करतो हे ते दाखवलं जाणार की वैचारिक प्रगल्भता काय असते आणि काय असते.
हम्म.
ह्याच्यासाठी आम्हाला भले भले मोठे पॉडकास्ट बघतोच आहेत ना आम्ही, आम्हाला सिनेमा बघायची काय गरज आहे?
300 रुपये घालून आम्ही बघायला
चहा आणि बरंच काही.
चहा आणि बरंच काही.
असं सिनेमा जाणार.
काय म्हणजे
हा, चहा आणि बरंच काही आहेत आहेत.
पण असं एक 15-10 वर्षापूर्वी सिनेमा होता, कॉफी आणि बरंच काही.
हो,
हे कट कर. की मग तुमचं असं म्हणणं आहे का की साऊथच्या कलाकारांचं स्वतःचं मार्केटिंग चांगलं आहे, जे मराठी कलाकारांना जमत नाहीये?
हो, कारण त्यांचं स्टारडम आहे, त्यांना एक काय म्हणतात पर्सनल फॅन फॉलोईंग. म्हणजे तू कोणत्याही ऍक्टरला घेशील ना साऊथच्या, त्यांना एक ठराविक थालापती विजय झाला किंवा विजय सेतुपती झाला किंवा अल्लू अर्जुन झाला, म्हणजे प्रचंड अमाऊंट ऑफ फॅन फॉलोईंग आहे.
हा
त्या टाईपचं मार्केटिंग.
रायव्हलरी आहे वर त्यांची, फॅन्सची एकमेकाशी रायव्हलरी.
हा,
हा, म्हणजे रोनाल्डो मेसी सारखा विषय एकदम.
हा. पण मग इथे माझं म्हणणं आहे की इथे जर का कलाकारांनी स्वतःला प्रमोट करायचं ठरवलं तरी सुद्धा मराठी ऑडियन्सला ते पटत नाहीच ना.
हे मराठी ऑडियन्स, हे बघ, मराठी ऑडियन्सला
थांब, आपण प्रमोट कसं करतो? आत्ताच रिसेंटली उदाहरण घेऊ, संतोषजी जुवेकर. हे प्रमोशन ते 3 वाक्याच्या ज्या सिनेमात त्यांचे 3 वाक्य आहेत एका हिंदी चित्रपटात, त्यासाठी त्यांनी 18 इंटरव्ह्यू दिले. बरं, मराठी माणसांना तुम्ही बाकीच्या ऑडियन्सपेक्षा मराठी ऑडियन्स हा प्रगल्भ आहे जरा, त्याला कळतं की काय फेक आहे काय नाही.
पण पण तो साऊथचा ऑडियन्स त्याला डोक्यावर घेतो, पण तुम्ही टीका करता इथे, हा प्रॉब्लेम आहे.
नाही, आम्ही टीका करणार. प्रभास, तू विचार कर, प्रभास जाईल का 3 रोलचा करायला कुठे?
प्रभासला बोलताच येत नाही ना, कारण
तो जाऊ दे, मुद्दा तोच नाहीये. तू म्हण, तुम्ही
तीन डायलॉगचा मूवी करायचा
आणि कितीही कितीही छोटा रोल असला.
जाईल का तो? बरं, तो गेला तर तो 15 इंटरव्ह्यू देईल का त्याच्यावर?
नाही,
परत तो जाऊन म्हणणार नाही की मी ह्या अभिनेत्याशी बोलत नाही, मी त्या अभिनेत्याशी बोलत
मला बोलायचं
नाही, मला एक गोष्ट याच्यात जाणवते, याच्यामध्ये जितकी चूक काय कलाकारांची आहे, चूक नाही म्हणणार, जेवढे कलाकार या गोष्टीला रिस्पॉन्सिबल आहेत तेवढंच ऑडियन्स सुद्धा आहे.
नाही.
मराठी ऑडियन्स
मराठी ऑडियन्सनी उत्तम दर्जाची कला चालवल्या नाहीत का?
100%, 100%
म्हणजे खूप चांगले चांगले सिनेमे येऊन गेले, पण आपण थिएटरमध्ये जात नाही आणि जो प्रोड्युसर असतो तो विकेल लागायची येते आणि तो म्हणतो नाही बाबा, माझं जय महाराष्ट्र आहे माझा या गोष्टीला आणि मी नाही येत.
नाहीच बघितलं. विकेला म्हणजे आता मी तुला सांगतो, स्थळ नावाचा सिनेमा आला, आता काढलाय असं थिएटरवाल्यांनी, तो प्रचंड भारी सिनेमा. आता मी थिएटरला बघितला, तुम्हाला सांगतो 10 ऑडियन्स सुद्धा नाहीत रविवारी, 10 प्रेक्षक सुद्धा नाहीत.
पण त्याला स्टार पॉवर नव्हती कारण.
तेच तर ना.
पण मी काय म्हणतोय, त्याला
हा,
आणि मग तुझं उलट म्हणणं आहे की मराठी स्टार पॉवर पण नाही, मग मराठी सिनेमा आहे कुठे?
स्टार पॉवरची गरजही नाही. अरे पण स्टार, मी खरं सांगतो, ऐक ना,
अरे मग याच्यामध्ये ऑडियन्स सुद्धा तेवढंच रिस्पॉन्सिबल येणार रे.
ऑडियन्स पण रिस्पॉन्सिबल आहे, प्लस सिनेमा बनवणारे पण रिस्पॉन्सिबल आहे.
हा,
मी सांगतो,
मला असं वाटतं पण
कारण तीच सगळ्या आणि आपल्या इथे ना ट्रेंड लई लगेच फॉलो होतो.
तेच म्हणतो, मेन स्ट्रीम
म्हणजे सैराट जसा आला ना तसं नंतर परत सगळेजण सैराटच बनवत
धिंगाणाच घातला.
नाही, प्रत्येक गावाकडच्या एका माणसाला वाटलं की आता मी फिल्म मेकर होऊ शकतो, माझी मातीतली मी एक कथानक घेऊन येतो आणि आता मी मोठा फिल्म मेकर होतो, नॅशनल अवॉर्ड 100 कोटी.
एक्झॅक्टली, त्याच्या डोक्यातच चाललंय ते नॅशनल अवॉर्ड तर.
100 कोटी नाही, नॅशनल अवॉर्ड हो, मराठीमध्ये 100 कोटी is very, म्हणजे it will be milestone वाला विषय होऊन जाईल जर 100 कोटी झाला.
हा, पण आपण तो अचीव केलाय ना सैराटमध्ये आपण अचीव, किंवा बाई पण भारी देवाच्या आपण एकदम जवळ आलो त्या माइलस्टोनच्या, किंवा वेडमध्ये आपण तिथं जवळ चाललो होतो.
कोणत्या ह्याच्यात? सैराट. हा बघ, किती वर्ष झाली.
पण मग माइलस्टोन वाईजच आपण सिनेमाची योग्यता डिसाईड करतो.
नाही, हे चुकीचं आहे.
हो सध्या, हो, नाही नाही नाही, हे चुकीचं आहे. सध्या सध्या हो.
कमर्शियल्स मध्ये हे बघ, मला तरी असं वाटतं कमर्शियल मध्ये बघायला गेलं तर कळतं की म्हणजे तिकडे आपण यस नो मध्ये बोलू शकतो की 100 काय, मी चल मी म्हणतो 20 कोटी तरी कमवलेला कुठला आहे धर्मवीर.
हे बघ, दोन पद्धत. पण धर्मवीर पण अगेन त्याचं बॅकिंग कोण तुम्हाला कळतंय का?
आमचे
हे तिकीट ते घेऊन वाटली जात आहेत,
हे बघ, मी तुला सरळ साधं सिम्प्लिफाय करतो.
जेनेरिक चाललंय.
जर तुम्ही नॅशनल अवॉर्डसाठी किंवा अवॉर्डसाठी फिल्म्स पाठवतायत आणि तुम्ही तिथं जर अचीव्ह केलं तर ती क्रेडिबिलिटी वेगळी. पण जर तुम्ही सगळ्यांना ओपन सोर्सवर म्हणजे थिएटर रिलीज करून जर तुम्ही कोणती तरी फिल्म दाखवताय तर बॉक्स ऑफिस कलेक्शन हेच क्रेडिबिलिटी दाखवतं तुमचं.
मॅटर करते ना. वर आता अजून एक मी आमिर खानचा आपण एक बाईट बघितला की आता थिएटर रिलीज करणं भीती वाटायला लागली, कारण किती नाही म्हणलं तरी ऑडियन्सला माहिती आहे 2 महिन्यामध्ये माझा
करते ना.
2 महिने
सिनेमा 60 डेज कॉन्ट्रॅक्ट ठरलाय वाटतं मला, असोसिएशनचं ठरलंय 60 डेज मध्ये तुम्ही देऊ शकता ते OTT ला येतं, त्यामुळे प्रेक्षक थिएटरला पण जात नाही.
हो हो, द्यावा लागतो. पण आता ह्या बाबतीत उलट आहे ना, मराठीच्या बाबतीत खरं तर तुला सांगू, हा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी पण आहे ना, कारण की बरेच OTT Marathi cinema घेत नाही. पे पर व्ह्यूचा एक प्रकार असतो की तू जेवढं बघशील तसं देतील, आणि OTT वाल्याकडे तो डेटा आहे. मी उद्या तुम्ही OTT वाला, तू तुझा सिनेमा घेऊन आला, मी म्हणाल चाललाच नाही हा, मी काही म्हणू शकतो ना.
हो.
तर टेक्निकली आता असं झालं की मराठी सिनेमाला एकच ठिकाणी श्वास घ्यायला जागा आहे, ते म्हणजे थिएटर. आणि थिएटरमध्ये जेव्हा ऑडियन्स पुल करायचा आहे तुम्हाला, तर तुम्हाला ग्राउंड लेवलवरनं सुरू करावं लागेल. मग ते तुम्हाला पटकथा लिहिताना पहिली गोष्ट, मला मराठीतले पटकथाकार कोण कोण आहेत की जे कन्सिस्टंटली मराठी स्क्रीन प्ले लिहित आहेत,
मराठी स्क्रीन प्ले कन्सिस्टंटली लिहित नाही, कारण दोन मराठी झाल्यानंतर तो हिंदीत काम बघायला लागतोय ना.
तिथूनच सुरुवात आहे.
बरोबर, कारण प्रोडक्शनचा विषय, मनी, पैसे किती
पोटा
पैशाचा विषय,
गुंतवले.
पाण्याचा विषय.
सगळ्या.
विषय.
कलाकारांचाही माइंडसेट तेच तर ना. मग संत्याकडे आपण काय हे झालो, प्रत्येक कलाकाराला किंवा अगदी ऑडियन्सला सुद्धा आज हेच वाटतं की हा बॉलिवूडमध्ये काम केलं ना म्हणजे यांनी काहीतरी एक लेवलला गेलेलं, काहीतरी एक स्टेटसला पोहोचलं, हे ऑडियन्सलाही वाटतंय आणि त्या कलाकारालाही वाटतंय. पण तो हे समजत नाही की तो जे स्वतःला समजतोय ते ऑडियन्स त्याला समजतोय का नाही समजत आहे.
नाही समजत आहे. मग हाच तर, मग तुम्ही शेवटी जोकरच बनताय ना पब्लिक समोर, समजतंय.
हा,
अक्षय खन्नासारखा अभिनेता आहे, तू विचार कर त्यांनी एवढा
अक्षय खन्ना बरोबर अन्याय झाला.
त्यावर बोलला, ते चुकीचं झालं, अर्थातच चुकीचं झालं.
हा, तर ते अन्याय झाला.
म्हणजे त्यांनी असं काही केलं नव्हतं की त्याच्याबरोबर बोललं नाही पाहिजे ते. आणि परत ते काल फोन आलता मला, रडत होते ते अगदीच, संध्या बोललं नाही.
पण की संत बोलला नाही.
ते आता काय सांगू तुला, ते विकीला कर्म नाही, ते कटरीनाचा फोन वारंवार,
हा, अवघडच विषय असतात काही.
अवघड अवघड. हा, आपण विषय बोलत होतो की मराठी अभिनेते किंवा कलाकार कुठल्याही प्रकारचे स्क्रीन प्लेअर, लेखक असो, दिग्दर्शक असो, एकदा हिंदीत घुसले की ते समोर तिथं मग बोटचेपीगिरीचा एक प्रकार सुरू होतो की इथे किती चांगलं आहे आणि आम्ही का, म्हणजे ते हिंदीत गेले की त्यांनी अचीव केलं असं होतं.
हा,
आणि त्यांचं पण चुकीचं नाही, कारण की त्यांचं पोटापाण्याचं तिथंच भागते.
100%.
आता ह्याच्यात
पॉइंट आहे.
अच्छा, चल चल.
शेवटी सगळं ह्याचं सोंग आणूच शकत नाही ना आपण, पैशाचं सोंग नाही आणत.
पैशाचं सोंग आणू नाही शकत 100%.
नाही, पण जर Marathi cinema in general change करायचं असेल इन टर्म्स ऑफ चल प्रोडक्शन नसेल, पण तुम्ही कमीत कमी कलेक्शन कसं तरी कम्पॅरेटिव्हली, जसं बरेचदा जसं लगानचा विषय झाला, जी लहान बजेटमध्ये बनतात फिल्म्स पण चालतात चांगल्या, म्हणजे नाही का तुम्ही VFX वगैरे करत नाहीत त्या गोष्टी, खूप एक्स्ट्रॉर्डिनरी पोस्ट प्रोडक्शन खर्च करत नाहीत, बट स्टील तुम्हाला कम्पॅरेटिव्हली हा, तर मग तसे चेंजेस काहीतरी असतील मराठी इंडस्ट्रीमध्ये that could bring star face around.
ऑर्डिनरी ह्याच्यामध्ये पण
म्हणजे स्टार फेस जर तू घेऊन आला आणि you need to create.
नाही नाही, Star face कधी होणार? मुद्दा हा आहे की आज जर का त्या कला प्रकाराकडे नाटक असेल, सिनेमा असेल, हे बघायला महाराष्ट्राची परंपरा आणि हे सगळं आहे, पण किती आई वडील तयार आहेत आपल्या मुलांना इथे पाठवायला?
सिनेमा
किती आई वडील म्हणतात की अरे तू ह्याच्याकडे बघ आणि ह्याच्यासारखा हो, तुला IAS, IPS आणि डॉक्टर, इंजिनियर आणि रील स्टार यांचेच एक्झाम्पल दिले जातात.
रील स्टार
अनलेस अनटिल प्रत्येक घरात त्या गोष्टीला हे नाही होत, महत्व प्राप्त नाही होत.
हा एक वेगळा डिबेटचा मुद्दा आहे की रील स्टार हा कलाकार आहे का नाही, तुम्हाला म्हणजे अभिनेता असतो का नाही मला आजपर्यंत कळलं नाही.
नाही पण नाही, ते रील्स जाऊ दे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर पूर्ण पॉडकास्ट नक्की पहा. आम्ही हा आगळा वेगळा प्रयोग करायचं ठरवलेला आहे, ज्यासाठी आम्हाला तुमच्या प्रतिसादाची गरज आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.